नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा पदभरती सन 2024 याच्या तात्पुरत्या प्रवर्गनिहाय निवड यादी क्रमांक 2 सध्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण या पेजला व्हिजिट करू शकता. या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन 2024 तात्पुरत्या प्रवर्गनिहाय निवड याद्या क्रमांक 2 व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक PDF open होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीने एक PDF open झालेली आहे. यामध्ये कार्यकारी सहाय्यक या पदासाठी निवड होण्यासाठी पात्रता असूनही त्या विद्यार्थ्यांनी कागदपत्र पडताळणी केलेली नाही किंवा अपात्र ठरलेले आहेत, त्यामुळे सदर निवड यादीतून आपल्याला जे वेटिंग लिस्टमध्ये कॅन्डिडेट आहेत त्यांना संधी देण्यात आलेली आहे, ती आपण या ठिकाणी बघू शकता. यामध्ये आपल्याला सिरियल नंबर दिलेला आहे, application sequence number, roll number, त्यानंतर कॅन्डिडेटचे नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन आणि कोणत्या प्रवर्गातून निवड झालेली आहे, सर्व माहिती आपल्याला या PDFमध्ये मिळणार आहे. तसेच ही PDF आपण AgriKatta telegram चॅनलवर जाऊन देखील डाउनलोड करून बघू शकता. अशाच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.